हो. भाई, आज मुंबईला अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेऊन काय आरोप केलेले आहेत भूखंडासंदर्भात, शिवतेज फाउंडेशन संदर्भात आरोप केलेले आहेत, काय सांगाल?
अनिल परब हे साई रिसॉर्ट प्रकरणी स्वतः वादग्रस्त झालेले आहेत. याच्या आधी देखील माझा मुलगा योगेश कदम आमदार पालकमंत्री असताना त्याला संपवण्याचा विडा उचलला होता आणि बाडग्यानं हाताशी धरून स्थानिक आमदाराला माझ्या मुलाला बाजूला करून त्यांनी इतरांना ताकद देण्याचा इथं प्रयत्न केला होता. तोही प्रयत्न त्याचा फसला आणि म्हणून आता जे त्यांनी माझ्यावरती आरोप केलेत पत्रकार परिषद घेऊन, विशेषतः शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या इमारतीचे, ह्या इमारती 2007 सालापासून बांधकाम झालं आहे. 2009 सालामध्ये डेंटल कॉलेज तिथे चालू आहे.